सध्या मे महिना चालू आहे. अतिशय कडक ऊन असतं या महिन्यामध्ये, परंतु गेल्या दहा बारा दिवसापासून जोरात पाऊस पडत आहे. अतिशय म्हणजे ढग ढगफुटी सदृश्य पाऊस काही काही भागात झालेला आहे. अक्षरशः शेतामध्ये पाणी साचलेलं आहे. आपण हा सर्व लासलगाव मनमाड रस्त्यावरील हा पाऊस बघत आहोत. या पावसामुळे अनेक ठिकाणी लहान मोठे अपघात देखील होत आहे. रस्त्यावर जे सी बीच्या सहाय्याने अनेक ठिकाणी कामे चालू आहेत, त्यामुळे ही माती रस्त्यावर टाकल्याने लहान मोठे अपघात देखील होत आहेत. अतिशय जोरदार पाऊस. त्याचप्रमाणे विंचूर ते नाशिक रस्त्यावर गेल्या दोन महिन्यापासून संपूर्ण रस्ता खोदून ठेवलेला आहे आणि आता सध्या जोरदार पाऊस होत आहे, त्यामुळे खोदलेल्या रस्त्याला नाल्याचं स्वरूप आलेलं आहे. दरम्यान रात्रीच्या वेळेस या रस्त्यावर वाहन चालवणं खूप अवघड होऊन बसलं आहे. मोठे लहान मोठे अपघात होत आहे.
अतिशय जोरदार असा पाऊस चालू आहे. आपण वाहेगाव लासलगाव मनमाड रस्त्यावर आहोत आणि पावसाचा वेग खूप जोरात आहे. आज ठिकठिकाणी या पावसामुळे अपघात देखील होत आहे लहान मोठे, आणि आपण बघू शकता अतिशय जोरात पाऊस आहे. हा मे महिना अतिशय उष्णतेचा असतो, परंतु खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाऊस चालू झालेला आहे. शेतामध्ये पाणी साचलेलं आहे. स्टॉप करायचं जे नको आहे ना ते स्टॉप करायचं. अतिशय झालेले आहेत आणि आज जवळपास नांदगाव पासून सारखा पाऊस चालू आहे. आता आपण नेताळ्यामध्ये आहे विंचूरच्या पुढे आणि समोर बघू शकतो काही दिसत नाहीये. जोरदार हवा आहे आणि हवेमध्ये पाऊस आहे. रस्ता अजिबात दिसायला तयार नाहीये. अतिशय जोरदार पाऊस आहे, हवा देखील खूप आहे. आपण इकडे झाडं बघू शकतो आणि खूपच खतरनाक पाऊस आणि त्यामध्ये हा रस्ता इकडे खणून ठेवलेला आहे. हा वन वे रोड झालेला आहे, वन वे, आणि मोठे लहान मोठे अपघात होत आहेत.
बांधकाम विभाग कधी हा रस्ता हे करणार? बघा, एकदम अरुंद असा हा रस्ता, अर्धा रस्ता पूर्ण खणून ठेवला आहे कॉन्क्रिटीकरणासाठी दोन महिन्यापासून. आणि हा भरमसाठ पाऊस चालू आहे मे महिन्यातच. आणि समोरून बघा वाहने येत आहेत. लहान मोठे अपघात नक्कीच होणार आहे या रस्त्यावर. का फक्त बांधकाम विभागाची चुकी, दोन अडीच महिन्यापासून संपूर्ण रस्ता खणून ठेवलेला आहे नेताळे ते शिवरे रस्त्यावर, म्हणजेच येवला. आणि समोर काही दिसत नाहीये, पूर्ण खड्डे साचलेले आहे. काच खाली कर आणि दाखव. अतिशय वाईट अशी परिस्थिती आहे. हा रस्ता येवल्यापर्यंत खणून ठेवलेला आहे. जागोजागी मुसळधार पाऊस चालू आहे. समोर डिवायडर दिसत नाहीये, काही दिसत नाहीये. गाडी चालावी कशी हा प्रश्न पडलेला आहे. समोरून कधीही वाहन येऊ शकतं आणि वाहनांवर आदळू शकतं. आता रस्त्यानं येताना बऱ्याच ठिकाणी पाऊस होता. एका ठिकाणी हे जे खोदकाम केलेलं आहे रस्त्याचं, लासलगाव मनमाड रस्त्यावर, या खोदकामाची माती जेसीबीने रस्त्यावर टाकल्यामुळे मनमाडमधील काही नागरिक होते, ते दहाव्यासाठी नाशिकला आलेले होते आणि छोटा हत्ती होता त्यांचा, तो तो छोटा हत्ती स्लिप झालेला आहे आणि ते जखमी झालेले आहे. या ठिकाणी मला देखील काही दिसत नाहीये. मी लाईट लावतोय आणि.